नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण भारतीय नौदल दिन विषयी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारतभूमीला 6000 वर्षापूर्वीचा सागरी इतिहास आहे. सागरावर स्वार होत व्यापार क्षेत्रात त्या काळात पावले टाकल्याचे संदर्भ आढळतात. जलवाहतूक, जलव्यापार विस्तारत गेला तशी सागरी सुरक्षिततेची गरजही ठळक होत गेली. यातून भारताचे सागरी विश्व विस्तारत गेले. मध्ययुगात विशेषतः चोल राजवंशाची सत्ता असताना नौदल मोहीम राबवल्या गेल्या. त्या काळात सागरी चाचेगिरी वाढत होती. चोल राजांनी ब्रह्मदेश, सुमात्रा, श्रीलंकेपर्यंत नौदल मोहिमा राबविल्या. 14व्या आणि 15व्या शतकात भारतात जहाज बांधणी तंत्रज्ञान विकसित झाले होते. त्या काळातही 100 माणसे वाहून नेण्याची क्षमता असणारी जहाजे येथे बनवली जायची. त्यासाठी कंपार्टमेंट सिस्टीम ही तेथे विकसित झाली होती. इंग्रजांच्या रॉयल इंडियन नेव्ही प्रामुख्याने इंग्रज अधिकारीच असायचे. स्वातंत्र्यानंतर भारतीय नौदलाला आकार देण्याची वेळ आली, कारण भारत पाकिस्तान फाळणीत नौदल विभागले गेले होते. नौदल विभागातील 21% अधिकार आणि 47% खलाशी पाकिस्तानाकडे गेले. त्यांनी रॉयल पाकिस्तान नेव्हीचा पर्याय स्वीकारला. पुढे भारताने काही इंग्रज अधिकाऱ्यांना कायम ठेवत स्वतंत्र नौदल आकारायला सुरुवात केली. त्या काळात 11,000 जवान आणि 32 जहाजे त्यांच्याकडे होती. 26 जानेवारी 1950ला भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर रॉयल हे नाव वगळून भारतीय नौदल अर्थात इंडियन नेव्ही उदयाला आले. भारतीय नौदलाच्या सैन्याचे मुख्य कार्य हे समुद्री मार्गाने येणाऱ्या संकटांना आणि शत्रूंना आपल्या बलप्रयोगाने रोखणे आणि विफल करणे हे असते. त्याचबरोबर समुद्री हालचालीवर लक्ष आणि नियंत्रण ठेवणे, समुद्री हल्ल्यांसाठी तयार राहणे, पाणबुडी माध्यमाने होणाऱ्या हल्ल्यांना रोखणे ही प्रमुख संरक्षण जबाबदारी देखील भारतीय नौदलावर असते. आज आपण छोटासा मराठी निबंध माहिती पाहिलेली आहे भारतीय नौदल दिनानिमित्त. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.